नमस्कार. सो बऱ्याच खूप टायमानंतर आपल्या चॅनलला जी आहे व्हिडिओ येत आहे आणि येस, तुमच्या सगळ्यांचा आवडीचा विषय, बऱ्याच जणांनी बरेच क्वेशन्स केले की मला खूप लॉस होतोय, माझं ट्रेडिंगवरती कंट्रोलच राहत नाही आहे, तर करायचं काय? कसं ना, मला सगळं येतंय, मला सगळ्या स्ट्रॅटेजीज माहिती आहेत, मी सगळ्या गोष्टी फॉलो करतोय, पण कुठेतरी जे आहे ना माझी मॅनेजमेंट चुकते. आणि एक लक्षात ठेवा की कधी पण जेव्हा आपण कुठलीही गोष्ट कुठलीही गोष्ट जेव्हा आपण करायला जातो ना, तेव्हा आपली मॅनेजमेंट असणं, ओके, प्लॅनिंग असणं त्या गोष्टीचं फार गरजेचं असतं. अदरवाईज सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या अनप्लॅन्ड होऊन जातात आणि मग आपल्याला सरप्राईजेस भेटतात. आणि मार्केटमध्ये जर आपण कुठल्याही गोष्टी अनप्लॅन्ड करायचा प्रयत्न केला तर सरप्राईज तर एकच मिळतो, जो की असतो लॉसचा. सो आज आपण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे ना डिस्कस करणार आहोत. खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ राहणार आहे. सो व्हिडिओ जी आहे ना ती शेवटपर्यंत बघा आणि तुमचे जे पण काही डाऊट्स असतील, क्वेश्चन्स असतील तर मला कमेंट सेक्शन्समध्ये ड्रॉप करा. ओके, सो आजचा आपला विषय आहे रिस्क मॅनेजमेंट. हां हां, वही तो नहीं हो पाता. का नाही होत आपल्याने रिस्क मॅनेजमेंट? कसं आहे ना, रिस्क मॅनेज करणं फार गरजेचं आहे. रिस्क कशा पद्धतीने मॅनेज करता येईल? आता ट्रेडिंग म्हटलं की कुठल्या पद्धतीची रिस्क त्याच्यामध्ये असते. ओके, म्हणजेच की माझं कॅपिटल जे की आपण खूप सेविंग्स करून म्हणा किंवा कुठून ना कुठून तरी फंड्स कलेक्ट करून म्हणा, ते आपण जमा केलेलं असतं आणि ते थोडं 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 जसं जसं कमी कमी होत जातं ना, तसं जसं आपल्या डोक्यावरती आणखी बर्डन होत जातं की बाबा अरे बापरे, आता काय करायचं? ही रिस्क मॅनेज करायची कशी? करायची तर आहे ट्रेडिंग, जिद्द तर आहे, शिकायचं तर आहे, पण ही ट्रेडिंग करायची कशी, रिस्क कशी मॅनेज करायची? तर आज ह्याच मुद्द्यावरती आपण डिस्कस करणार आहोत. जे मीही सुरुवातीला जेव्हा मला एक्सपिरियन्स नव्हता, ओके, तेव्हा ते मीही तेही जे आहे ना ते मीही फेस केलं. पण हळूहळू हळूहळू गोष्टी ओव्हरकम होतात, पण शिकणं त्याच्यासाठी फार गरजेचं आहे. आणि हो, जशी आपली ही व्हिडिओ पुढे पुढे जात जाईल तसं मी तुम्हाला आणखी सांगते की डिस्क्रिप्शनमध्ये जे आहे ना आपण डेल्टा एक्सचेंज इंडियाची अकाउंट ओपनिंगची लिंक जी आहे ती तिथे मेन्शन आउट केलेली आहे. जर तुम्हाला शिकायचं आहे, trade swings मराठीसोबत कनेक्ट व्हायचं आहे, तर जा तो ज्या अकाउंट ओपनिंगची लिंक जी आहे त्यांनी तुम्ही अकाउंट्स ओपन करू शकता. आणि आपला जो ऑफिशियल नंबर आहे ट्रेड स्विंग्सचा seven triple two triple nine four double six याच्यावरती तुम्ही शेअर करू शकता. ओके, येस, अकाउंट ओपनिंग तुम्ही जर त्या लिंक थ्रू अकाउंट ओपन करता तर त्यातून आम्हाला थोडंफार बेनिफिट नक्कीच आहे, पण तुम्हाला त्यातून कोणत्याही पद्धतीचे ॲडिशनल चार्जेस जे आहेत ते पे नाही करायचे आहेत. सो हा जो इम्बॅलन्स व्यक्ती आहे, तर तुमच्यापैकी किती जण कुठून कुठून व्हिडिओ पाहताय मला माहिती नाही, पण हा जो इम्बॅलन्स व्यक्ती आहे ते तुम्ही, मी, आपण सगळ्यांनी ह्या गोष्टी आणि सगळ्या गोष्टी बॅलन्स नाही होत, पण थोडं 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 जे आहे ना बॅलन्स करत करत रिस्क सांभाळत सांभाळत जे आहेत ना ह्या गोष्टी फॉलो करणं फार गरजेचं आहे.
Okay, so the importance of risk management का इम्पॉर्टंट आहे, का करायचे रिस्क मॅनेजमेंट? भाई साहब, मार्केटमध्ये एखाद्या वेळेस स्ट्रॅटेजी वर्क नाही झाली तरी चालेल, पण रिस्क आणि मनी मॅनेजमेंट ह्या दोन गोष्टी ज्या आहेत ना, डिसिप्लिन म्हणा, ह्या तीन गोष्टी ज्या आहेत ना त्या प्रॉपर फॉलो होत राहिल्या पाहिजेत. तर रिस्क मॅनेजमेंट का इम्पॉर्टंट आहे? तर त्याचं सगळ्यात महत्त्वाचं पहिलं कारण म्हणजे आपण जे जमा केलेलं कॅपिटल, ओके, आपण जे जमा केलं आहे ते कॅपिटल ते प्रॉपर प्रोटेक्ट राहायला पाहिजे. नेहमी मी तुम्ही माझे लाईव्ह स्ट्रीम तुमच्यापैकी व्हिडिओ जे बघताय त्यांनी माझी लाईव्ह स्ट्रीम पण अटेंड केली असेल, तर मी नेहमी सांगत असते की जे कॅपिटल आहे म्हणजे कधीही ना मला खूप प्रॉफिट करायचं ह्या हिसाबाने ट्रेड नाही करायचे. कधी पण मला माझा लॉस कसा काय कमी करता येईल आणि माझं कॅपिटल मला जास्त वेळ कसं वाच वाचवता येईल, जेणे जेणेकरून मी मार्केटमध्ये लाँग टाईमसाठी सर्वायवल माझं जे आहे ना ते राहील, मी जास्त काळ टिकू शकेन, ह्याच्यावरती काम करते. आणि त्याच्यासाठी रिस्क मॅनेज करणं रिस्क मॅनेज करणं हे फार गरजेचं आहे. इन्शुअर कन्सिस्टन्सी. आज भलती स्ट्रॅटेजी केली, उद्या भलती स्ट्रॅटेजी केली, तिसऱ्या वेळी दोन्ही स्ट्रॅटेजी मिक्स करून केला, नाही कळणार ॲक्युरेसी की ती स्ट्रॅटेजी किती ॲक्युरेट आहे, त्याच्यावरती कशा पद्धतीने तुम्ही काम. बघा, कुठलाही रिझल्ट, जसं मी नेहमी एक्झाम्पल देते, आपण एखादं घर विकत घेतलं, घर विकत घेतल्यानंतर त्या घराचे कानेकोपरे समजायला उमजायला वेळ लागतो. पण एकदा का तुम्ही सेटल झाले, महिना झाला, दोन महिने झाले, तुम्हाला त्या घरापर्यंत पोहोचण्यासाठी कुठल्या कुठल्या शॉर्टकट आहेत, कुठलं मार्केट जवळ आहे, कसं आहे, त्या घरातलं वातावरण, आजूबाजूचं वातावरण कसं आहे, हे हळूहळू हळूहळू रिलेटेबल होत जातं आणि आपण मग स्टेबल होत जातो. तसंच स्ट्रॅटेजीचं पण आहे. सो स्ट्रॅटेजी पण जी आहे ना ती त्याच पद्धतीने वर्क करायची की कुठलीही स्ट्रॅटेजी आपण जर निवडली, चल बाबा मला ह्या स्ट्रॅटेजीवरती काम करायचं आहे with same quantity, okay, with same quantity, नाही तर आज एक लॉट, उद्या चार लॉट, प्रॉफिट झाला म्हणून मग लगेच डबल लॉट आणि त्याच्यानंतर पुन्हा लॉस झाला की back to on one lot, असं नाही करायचं. इन्शुअर कन्सिस्टन्सी, प्रत्येक गोष्टीत कन्सिस्टन्सी पाहिजे. आज मी हा सेटअप स्टडी केला आहे तर मी हा पुढचे तीस दिवस, पंधरा दिवस मी कंटिन्युअसली ह्याच सेट सेटअपवरती, ह्याच कॅपिटलवरती, ह्याच क्वांटिटीवरती काम करेन without any disturbance, with proper consistency. नंतर रिड्यूस इमोशनल ट्रेडिंग. बघा, रिस्क मॅनेजमेंट असलं की मला one is to two, one is to थ्रीच risk reward ratio घ्यायचा आहे. मी माझा स्टॉप लॉस इतकाच सहन करू शकते, मी मला इतकंच प्रॉफिट हवं, नंतर मला प्रॉफिट दिसतोय तर हो मी थांबते, असं नाही. मी दिवसाचा डेली नंबर ऑफ ट्रेड्स, मला किती ट्रेड्स घ्यायचे ह्याच्यावरती पण माझा फोकस असतो, नंबर ऑफ ट्रेड्सवरती. त्याच्यानंतर दिवसाला किती मी लॉस बेअर करू शकते आणि दिवसाला मला किती प्रॉफिट घ्यायचं आहे, ह्या सगळ्याचं एक एक कॅल्क्युलेशन पाहिजे आणि त्याच पद्धतीने डेली बेसिसवरती सेटअप जो आहे ना तो ॲनालिसिस झाला पाहिजे. हेल्प्स आयडेंटिफाईज ऑपॉर्च्युनिटीज. संधी मिळाली, सेटअप बनला तरच त्याच्यामध्ये आपण जे आहे ना उतरण्याचा प्रयत्न करायचा.
विनाकारण सेटअप बनतच नाही आहे, दिवस बसून फुकट जातोय, जाऊ दे. बघा मार्केट आहे, आपण जसं की क्रिप्टोमध्ये ट्रेडिंग करतो, which is open for the twenty four into seven, three sixty five days open आहे. तिथे काही क्लोजिंग नाही आहे, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, ते प्रॉपर आहे. तर मग त्यावेळी जे आहे ना ते प्रॉपर त्याच्यामध्ये जे आहे ना ते आपल्याला ऑब्झर्वेशन असणं आणि आपल्या सेटअपवरती आपल्याला काम करणं गरजेचं आहे. मग जेव्हा ऑपॉर्च्युनिटी मिळेल, ज्या टाईम फ्रेममध्ये तुम्ही ॲनालिसिस करताय त्याच्यावरती वर्कआउट होणं फार गरजेचं आहे. नंतर मिटिगेट सिस्टमॅटिक रिस्क, जे पण काही रिस्क आहे, मला भले चला आज माझा स्टॉप लॉस हिट झाला, ठीक आहे, चलता है बॉस, मार्केट आहे, प्रॉफिट लॉस प्रॉफिट लॉस होत राहणार. पण मला माझा एक अंदा एक शेड्यूल बनवायचा किंवा मला माझं एक प्लॅनिंग बनवायचं की माझा जो पण काही लॉस असेल ना तो कसा कमीत कमी होईल आणि मी माझा रिस्क रिवॉर्ड रेशो जो आहे ना तो कशा पद्धतीने जे आहे ना प्रॉपर करेल. सो रिस्क मॅनेजमेंट आयडेंटिफाय की माझी रिस्क नेमकी काय. बघा कधी कधी आपली स्ट्रॅटेजी जी आहे ना आपल्याला समजत नाही की आपण कुठे चुकतोय. आज स्टॉप लॉस हिट झाला, उद्या स्टॉप लॉस हिट झाला, परवा स्टॉप लॉस हिट झाला, आपण आपल्याला कळतच नाही. तर ती बसून वेळ काढून त्या सेटअपवरती त्याची बॅक टेस्टिंग करणं, तो कशा पद्धतीने काम करतो ह्याच्यावरती वर्क करणं फार गरजेचं आहे. सो ते आयडेंटिफाय करणं महत्त्वाचं आहे. चुका शोधणं, आपल्या चुका आपणच शोधायच्या आहेत, कोणीही सांगायला येणार नाही की तुमच्या चुका काय. ॲक्सेस then evaluate, आपल्याला त्या चुकांवरती काम करायचं आहे, आपल्याला त्या चुका सुधारायच्या आहेत. जसं की आपण कधी कधी न शिकता मार्केटमध्ये उतरतो, खाका माती खातो आणि त्याच्यानंतर मग आपल्याला समजते की नाही बॉस कुछ तो गडबड आहे. थोडंसं शिकणं फार गरजेचं आहे आणि शिकून त्याच्यावरती वर्कआउट करणं त्याहूनही गरजेचं आहे. And then control monitor, okay. आणि मग काय, एकदा तुमच्याकडे कन्सिस्टन्सी आली, तुम्हाला कळालं की मार्केट कशा पद्धतीने वर्क होत आहे, कशा पद्धतीने त्याच्यामध्ये मोमेंटम्स येत आहेत, कोणत्या टायमिंग्सला मोमेंटम येत आहेत, हे सगळं फार गरजेचं आहे. नंतर रिस्क मॅनेजमेंट प्रोसेस, जसं आत्ता जस्ट मी एक्सप्लेन केलं, action, control, monitor, identify and then analysis. एक वही बनवा, तुम्ही काय कुठला सेटअप करताय, कधी स्टॉप लॉस हिट होतोय, तो का होतोय, का झाला, ह्याच्यावरती वर्कआउट करा. बघा कुठलीच गोष्ट सोपी नाही आहे, पण कुठलीच गोष्ट डिफिकल्टीही नाही आहे. फक्त कन्सिस्टन्सी, माइंडसेट क्लिअर पाहिजे. इमोशनल त्याला बोलतात ना, आपण कधी कधी इमोशनल होऊन जातो, अरे नाही बहुत लॉस हो रहा है, भरपूर लॉस होतोय, आता काय माझं खरं नाही, आता मी आणखी फ्रस्ट्रेट होणार, त्याच्यामध्ये मी आणखी चुका करणार. सो ह्या सगळ्या गोष्टींवरती ओव्हरकम करणं आपल्याला फार गरजेचं आहे. सो ही एक गोष्ट जी आहे ना ती प्लीज फॉलो करा. ओके. आणि हो, मी पुन्हा पुन्हा सांगते की माझ्या ज्या पण काही व्हिडिओज असतात त्या पूर्णपणे एज्युकेशनल पर्पज असतात. मी इथे कोणालाही कुठल्याही पद्धतीचे रिकमेंडेशन किंवा गा फोर्स किंवा असं म्हणू शकतो की ॲडवाईज वगैरे देत नाही. जर तुम्हाला जे काही मी शिकवेन, जे काही मी सांगेन, त्याच्यातून तुम्हाला तिथे जे पण काही ॲनालिसिस करायचं आहे चार्टवरती, ते तुम्ही तुमच्या सेल्फ ॲनालिसिसने आणि तुमच्या फायनान्शियल ॲडवायझर्सच्याच मदतीने करावं असं मला वाटतं. सो ही रिस्क मॅनेजमेंटची प्रोसिजर होती. सो त्याचे काही रूल्स आहेत, ते एक आपण रीड करूया की काय रूल्स आहेत. तर rule number one, the maximum loss on a given trade should be not, म्हणजे मला माझा सेटअप जो काही बनला आहे त्याला मी किती मॅक्झिमम लॉस बेअर करू शकते. Zero point five percent, zero point one percent, जर वन पर्सेंटचा लॉस जर आपण तिथे ठरवतो तर त्याच्या वन is to to रिवॉर्डमध्ये जो आहे ना आपल्याला तिथे रिवॉर्डसाठी थांबणं पण गरजेचं आहे. कधी कधी काय होतं, आपण लॉस मोठे घेतो आणि प्रॉफिट दिसायला लागलं की लगेच ए भाग चलो, असं नाही, घाबरायचं नाही आहे. जर घाबरूनच ट्रेडिंग करायची असती तर मग डर के आगे डर ही रह जाएगा. ओके, जर रिस्क घेण्याची कॅपॅसिटी आहे तरच मग मार्केटमध्ये उतरणं कामाचं आहे. असं धरूनच चला, market is all about risk आणि जर तुम्ही रिस्क टेकर आहात, okay, then you are all will be fine. Okay, rule two, carefully determine your position size based on applied leverage. आता तुम्हाला माहिती आहे ते लेव्हरेजचा फंडा असतो, ह्याच्यावरती आपण कधीतरी एक सेपरेट व्हिडिओ पण बनवूया. तो लेव्हरेजचा पण फंडा असतो, तर त्याच्यानुसार आपण आपली पोझिशन साईज कशी ठेवायची, कशा पद्धतीने बनवायची, ह्याच्यावरती पण काम करणं गरजेचं असतं. आणि rule number three, maintain a consistent risk reward ratio for all your traders. Okay, आणि वन is to one जर आपण तिथे रिस्क घेतोय ना, वन is to one, तर which is not applicable. लक्षात ठेवा, नेहमी risk reward ratio one is to two किंवा वन is to three असला पाहिजे असं मला वाटतं. One is to one it means equal, no loss no profit, मग त्याला काय अर्थच नाही आहे. सो स्टेबल राहणं, सस्टेन राहणं पण गरजेचं आहे. So risk reward ratio maintain राहणं गरजेचं आहे, पोझिशन सायझिंग गरजेची आहे आणि डायव्हर्सिफिकेशन. सो ह्या तीन गोष्टीवरती जर तुम्ही मॅनेज करू शिकलात आणि हो, number of orders, second limit of loss and third limit of profit also, ह्या गोष्टींवरती पण वर्क करणं गरजेचं आहे. आता तुम्ही ठरवा, तुम्हाला तुमची रिस्क लो ठेवायची आहे, मीडियम ठेवायची की हाय ठेवायची आहे. आणि जर ही व्हिडिओ हेल्पफुल वाटली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबही करा आणि तुम्हाला नेक्स्ट टॉपिक कोणत्या व्हिडिओवरती हवा आहे तेही मला कमेंट सेक्शन्समध्ये सांगा. सो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.